आपण पाहत आहात आपल्या हक्काचे प्रतिध्वनी न्यूज. समता नगरचा कायापालट करणार गणेश माळी. प्रभाग क्रमांक सात मधील भाजपा उमेदवारांचा प्रचाराचा थाटामाटात शुभारंभ. मिरज शहरातील प्रभाग क्रमांक सात मध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने अधिकृत उमेदवारांचा भव्य प्रचार शुभारंभ करण्यात आला. यावेळी भाजपाचे अधिकृत उमेदवार उज्ज्वला कांबळे, दयानंद खोत, बानू मुसा जमादार आणि गणेश माळी यांच्या उपस्थितीत प्रचाराला सुरुवात झाली. समतानगर परिसरात आयोजित या प्रचार शुभारंभ प्रसंगी माजी महापौर संगीता खोत यांनी विकास कामांच्या जोरावर जनतेशी थेट संवाद साधून मतदारांचा विश्वास संपादन करण्याचे आवाहन केले. गेल्या काही वर्षात या भागात रस्ते, गटारी, ड्रेनेज व्यवस्था, पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन तसेच पाण्याच्या टाकीची कामे पूर्ण करण्यात आली आहेत. हा परिसर विस्तारित भाग असल्याने येथे मोठ्या प्रमाणावर विकास कामे करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. तर माजी नगरसेवक गणेश माळी यांनी पुढे सांगितले की आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून समता नगर व परिसराचा सर्वांगीण विकास साधण्यात आला आहे. उर्वरित राहिलेल्या समस्या देखील आगामी काळात निश्चितपणे सोडवून हा भाग अधिक सक्षम व सुव्यवस्थित केला जाईल असे आश्वासन त्यांनी नागरिकांना दिले. या प्रचार कार्यक्रमास आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या पत्नी सौ सुमनताई खाडे, सौ रसिका खाडे, फिरोज जमादार, नितेश कांबळे, बाबासाहेब आळतेकर, विठ्ठल तात्या खोत, फारुख जमादार, ऋषिकेश खाडे यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग क्रमांक सात मध्ये विकास कामाच्या बळावर भाजपाला भरघोस मतांनी विजयी करण्याचा विश्वास यावेळी उपस्थितांनी व्यक्त केला. दरम्यान समतानगर, गंगानगर या विस्तारित भागांचा तसेच रॉकेल लाईन झोपडपट्टीतील प्रश्न, आंबेडकर उद्यानाचे सुशोभीकरण करणे आणि गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या शिवाजी स्टेडियमचा प्रश्न मार्गी लावले ही आपली प्रमुख उद्दिष्टे असल्याचे पॅनलचे नेते गणेश माळी व भाजपाचे नेते फारुख जमादार यांनी सांगितले. या भागाच्या सर्वांगीण विकासासाठी मतदार बंधूंनी भाजपच्या पॅनलला विजयी करावे असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची दोन हजार पंचवीस सव्वीसचे इलेक्शनमध्ये आज भारतीय जनता पार्टीच्या वार्ड नंबर सात मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अ, गणेशजी माळी असतील, त्याचबरोबर बानुबी जमादार, दयानंद खोत आणि उज्ज्वला कांबळे या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ समता नगर मायाक्का देवी मंदिर येथे आज शुभारंभ केलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार अत्यंत चांगली कामगिरी करणारे आहेत. त्यामुळं या परिसरात मी गेली अनेक वर्ष चांगली कामं या भागामध्ये केलेली आहेत. वार्ड नंबर सात मध्ये गणेश माळी असतील, मी असेल, दोन हजार अठराला आम्ही दोघंही या भागामध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. आमच्या पाठीशी खंबीरपणे आमचे नेते आदरणीय सुरेश भाऊ खाडे आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी किंवा म-, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या माध्यमातून अनेक कोट्यावधी रुपयांची कामं केलेली आहेत. समता नगरची परिस्थिती सर्वच या परिसरातील नागरिकांना माहिती आहे. एक पाय चिखलात घालायचा आणि दुसरा पाय काढायचा अशी परिस्थिती होती, अत्यंत वाईट बिकट परिस्थिती होती. त्या परिस्थितीतून आज समता नगर एकदम सुसज्ज झालेला आहे. समता नगर वासियांना ज्या ज्या सुविधा पाहिजेत त्या त्या सुविधा आजपर्यंत दिलेल्या आहेत. आज पाण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सोय नव्हती, खास पंधरा लाख लिटरची पाण्याची टाकी आपण या परिसरासाठी बांधलेली आहे. या ठिकाणी आरोग्य सुविधा सुद्धा दिलेली आहे. महानगरपालिकेचं हॉस्पिटल या ठिकाणी आपण सुरू केलेलं आहे. या ठिकाणी आठवडा भाजी बाजार आपण सुरू केलेला आहे. चांगले रस्ते केलेले आहेत. या ठिकाणी ड्रेनेजची लाईन टाकून ठेवलेली आहे. थोडेच दिवसात ती लाईन सुद्धा सुरू होईल. तर ह्या सगळ्या पायाभूत ज्या सुविधा आहेत त्या आपण दिलेल्या आहेत. अनेक या ठिकाणी समाज मंदिरं आपण उभी केलेली आहेत. त्यामुळं या संपूर्ण समता नगरवासीय वार्ड नंबर सात या सर्व, अ, म-, मतदारांचा आमचा भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि तो विश्वास अखंड ठेवतील आणि भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना भरघोस मतानं निवडून देतील अशी अपेक्षा आज शुभारंभाच्या कार्यक्रमाला मी व्यक्त करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय जनता पार्टीचा.